वीज पुरवठा सातत्याने खंडित होण्यासाठी जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर त्वरित कारवाई करा, अशी मागणी पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी केली आहे.
विद्युत पुरवठा खंडित राहण्यासाठी कारणीभूत असणाऱ्या अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करण्यासंदर्भात पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांच्या नेतृत्वाखाली अधीक्षक अभियंता वीज वितरण कंपनी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. संपूर्ण शहरामध्ये घटस्थापना, नवरात्र महोत्सव, दसरा, धम्मचक्र प्रवर्तन दिन मोठ्या प्रमाणात साजरे होत असतात. मात्र सध्या सातत्यानं विद्युत पुरवठा बंद राहत आहे. सण उत्सवाच्या काळामध्ये न्यू बुधवारपेठ, मिलिंदनगर, सम्राट चौक, बाळे तसंच हद्दवाढ परिसरातील त्याचप्रमाणे शहरातील बऱ्याच भागामधील विद्युत पुरवठा गेल्या अनेक दिवसांपासून तासन तास खंडित होत असतो. तसंच विजेचा दाब देखील काही ठिकाणी कमी जास्त होत असल्यानं घरातील विद्युत उपकरणाचं नुकसान होत आहे. त्याचबरोबर शालेय विद्यार्थी, वयोवृद्ध नागरिक, रुग्णांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. वीज पुरवठा खंडित राहण्यासाठी कारणीभूत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर त्वरित कारवाईची मागणी केली असता अधीक्षक अभियंता यांनी संबंधित अधिकारी कर्मचारी यांच्यावर कारवाई करणार असल्याबाबतचं पत्र दिल्यानं नियोजित मोर्चा थांबवण्यात आला. तसंच येणाऱ्या काळामध्ये विद्युत पुरवठा खंडित होणं आणि विजेचा लपंडाव न थांबल्यास वीज वितरण कंपनीसमोर मोठ्या प्रमाणात धरणे आंदोलन करणार असल्याचा इशारा निवेदनाद्वारे पालिकेतील माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी दिला.